साठविला हरी, साठविला हरी जी हृदय मंदिरी, त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. हरी आला हाता, हरी आला हाता, मग कैसी भय चिंता, त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. तुका म्हणे हरी काही उरो न दे उरी, त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. समचरण सरोजं सांद्रनीलाम्बुदाभं जगननीतपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. कलावज्ञजीवोद्धरार्थावतारं कलंकंक तेजोदिकामोदिवक्त्रं खलानीशवादापनोदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सरोवेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगा गिरिजी योगीराजं.
तपो ज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम सदा अलंकृतं साधु संन्यास योगं मुखे यस्य वेदांत शास्त्रार्थनीति नमो नारायण गिरिजी ब्रह्मस्वरूपं. शुक्लं ब्रह्मविचार सार परमां माध्यम जगद्व्यापिनी वीणा पुस्तकधारिणी भयदां जाग्यंधकारापह. हस्ते स्फाटिकमालिकांच ददतीं पद्मासने संस्थिता वंदे तं परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदा शारदा. महिम्न पारं ते परमविदिशो यद्य सदृशी सुचिरब्रह्मादीनामपि तदवसन्नस्त्वयि गिरा. अथा वाच सर्वस्वमति परिणामावधि गृणं ममापेश स्तोत्रे हरनिरपवाद परिकर मस्तक माझा पायावरी.
मस्तक माझा पायावरी,
मस्तक माझा पायावर,
मस्तक माझा पायावरी, वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
वारकरी
या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरिया, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
मस्तक हे पायावरी, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या,
वारकरी संता.
मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. आहोजी स्वामी तुकया देवा यावरी न करावा अवहेर. विठ्ठल. मंगल भवन अमंगल हारी, द्रवौषु दशरथ अजिर बिहारी. सीताराम चरित अति पावन मधुर सुर संहरो अति मन भावन, पुनि पुनि कीर्तनियो सुनिए सुनाई, दिल की प्यास बुझत न बुझाई. जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम. राम सिया
राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
साठविला हरी जिही हृदय मंदिरी, साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्यांची सरली येरझार झाला सफल व्यापार. प्रस्तुत साधू संतांच्या पदस्पर्शाने पावनपुणी झालेल्या महाराष्ट्राच्या मातीला वंदन करून कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्रीमंत श्री ज्ञानोबाराय जगद्गुरु श्री तुकोबाराय योगीराज सद्गुरु श्री गंगागिरीजी महाराज विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज स्वानंद सुखनिवासी ब्रह्मलीन गुरुवर्य सद्गुरु श्री नारायणगिरीजी महाराज स्वानंद सुखनिवासी ब्रह्मलीन गुरुवर्य सद्गुरु श्री जोग महाराज व सकल वारकरी संतांच्या ठिकाणी साष्टांग प्रणिपात करतो आणि माझ्या कीर्तन सेवेला सुरुवात करतो. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी वक्ता संबंधाने काहीसा परिहार देणं प्राप्त आहे आणि म्हणून परिहार द्यायचा तो असा असणाऱ्या पुण्यक्षेत्र पळसे, या पळसेच्या परिसरामध्ये राहणारा सोनवणे परिवार आणि या परिवारातील ज्येष्ठ सदस्य ज्यांना वडील म्हटलं जातं, ज्यांना बाप म्हटलं जातं, आधार म्हटलं जातं, असे वडील कैलासवासी निवृत्ती बाजीराव सोनवणे. कैलासवासी निवृत्ती दादांना आपल्यातून जाऊन आज एक वर्ष पूर्ण होते आणि वैदिक सनातन हिंदू धर्म नियमानुरूप आत्म्याने देहाचा त्याग केल्यानंतर क्रमशः काही दिवसानंतर काही वेळेनंतर काही विधी केले जातात, ज्यातला अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जाणारा हा पिंडदानाचा पुण्यस्मरणाचा वर्षश्राद्धाचा विधी या ठिकाणी सोनवणे परिवाराच्या वतीने मोठ्या श्रद्धायुक्त अंतःकरणाने केला जातो. आमच्यातून गेलेल्या पितरांच्या निमित्ताने आम्ही त्यांची कृतज्ञता व्यक्त करत असलेला सोहळा, कृतज्ञता सोहळा करणं अत्यंत गरजेचं आहे. शास्त्र असं सांगतं की आई वडिलांच्या ऋणातून उत्तीर्ण होणं अत्यंत गरजेचं आहे. मला वाटतं ज्ञानोबाराय तर सांगतात, सकल तीर्थाची दुरे जे का माता पितरे तया सेवे सिकीर शरीरे लोन कीजे. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात आईसाठी वडिलासाठी वेळ प्रसंगी आम्ही आमचा प्राणही द्यावा, आम्ही आमचं जीवनही द्यावं. आणि म्हणून अशा असणाऱ्या अवस्थेमध्ये आम्ही आई वडिलांसाठी या कलियुगात काय करावं, तर आम्ही ते आहे तोपर्यंत त्यांची सेवा करावी आणि गेल्यानंतर त्यांची यथासांग विधी संपन्न करावे. आज हा सोनवणे परिवार आणि या परिवारातील तीनही मुलं, वडिलां तीनही मुलं या ठिकाणी निवृत्तीदादांचा हा अखेरचा सोहळा त्यांच्या हयातीत सुद्धा त्यांनी वडिलांची सेवा आणि गेल्यानंतर त्यांचा यथासांग विधी या ठिकाणी संपन्न करत आहेत. अत्यंत श्रद्धायुक्त अंतःकरणाने, दुःखद अंतःकरणाने आपल्या वडिलांना अखेरची तिलांजली देणारा त्या सर्वांच्या अंतःकरणातला भाव आहे. त्यामध्ये त्यांचा सबंध परिवार, त्यामध्ये त्यांच्या कैलासवासी निवृत्ती बाजीराव सोनवणे यांच्या पत्नी गंगा भागीरथी सत्यभामा निवृत्ती सोनवणे, त्याचबरोबर त्यांची तीन मुलं आहेत, श्री गणेश निवृत्ती सोनवणे, श्री संजय निवृत्ती सोनवणे, श्री प्रमोद निवृत्ती सोनवणे, त्याचबरोबर पुतणी आहेत श्री अतुल पांडुरंग सोनवणे आणि समस्त सोनवणे परिवार, सगळे सोयरे नातलग आप्तेष्ट मित्र परिवार मोठ्या श्रद्धायुक्त अंतःकरणाने दादांनाही अखेरची तिलांजली समर्पित करण्याचा सुंदर सुयोग त्यांनी या ठिकाणी समर्पित केला. मलाही दादांना श्रद्धांजली समर्पित करण्याचा योग याच सोनवणे परिवाराच्या आमंत्रणातून, निमंत्रणातून या ठिकाणी प्राप्त आहे. गणेश भाऊ, संजय भाऊ असतील, प्रमोद दादा असतील यांच्या संबंधाने आणि माझे मित्र आणि या सोनवणे परिवाराशी ज्यांचा अत्यंत पारिवारिक संबंध आहे, पारिवारिक ऋणानुबंध आहे, असे माझे अत्यंत जीवस्य जीवलग मित्र आणि महाराष्ट्रातील एक युवा कीर्तनकार म्हणून ज्यांची ख्याती आज आपण पाहतो आहोत आणि पुढच्याही काळात सूर्यासारखं चमकतं त्यांना पाहणार आहोत, अत्यंत अभ्यासाची ज्यांची वृत्ती आहे, अत्यंत माझे जीवलग मित्र हरिभक्तपरायण सचिनजी महाराज कुंदे यांच्या माध्यमातून खरं तर या ठिकाणी सेवेला येण्याचा हा आजचा योग आहे आणि म्हणून महाराजांनाही विशेष मी धन्यवाद देतो. या कार्यक्रमाला अत्यंत सुंदर असं करण्यासाठी सोनवणे परिवाराने कुठलीच माघार या ठिकाणी घेतलेली दिसत नाही. मग साऊंडच्या संबंधाने असेल, गाण्याच्या संबंधाने असेल, पखवाजाच्या संबंधाने असेल किंबहुना वातावरणाच्या संबंधाने असेल, कुठल्याच पद्धतीची कमतरता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. सुंदर असा मंडप, सुंदर असा मंगलकार्य व्यवस्था, पावसापासून कीर्तनाला कुठलाच व्यत्यय येऊ नये, आमच्या वडिलांच्या सद्गतीसाठी कुठलीच अडचण निर्माण होऊ नये असा अंतःकरणातला शुद्ध भाव आहे आणि म्हणून या कीर्तनाची गोड व्यवस्था करत असताना सुंदर असा या ठिकाणी मंगल कार्यालय आणि त्यामध्ये कीर्तनाच्या व्यवस्थेसाठी उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, त्यामध्ये प्रामुख्याने उपस्थित असलेले या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमासाठी पखवाजाची साथ ज्यांची आहे ते या नाशिक जिल्ह्यामध्ये मृदंग म्हणून ज्यांचं नाव प्रसिद्ध आहे, मृदंग क्षेत्रातील नाशिक जिल्ह्यातील अगदी बोटावर मोजण्या इतके काही हिरे असे माणसं आपल्याला पाहायला मिळतात, त्यातला नाशिक जिल्ह्यातलं हे रत्न आणि शनीत गावामध्ये वारकरी शिक्षण संस्था चालवत या लेकरांना घडवण्याचं ज्यांनी हमी, लेकरांना घडवण्याचे विडा ज्यांनी उचलला, असे माझे अत्यंत जीवस्य जीवलग मित्र, मृदंग क्षेत्रामध्ये मृदंगाला दैवत मानून त्या मृदंगाला पुढे नेणारे परम आदरणीय वंदनीय मृदंग भूषण वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष वंदनीय श्रीमान हरिभक्तपरायण भूषणजी महाराज जाधव या ठिकाणी आजच्या सेवेसाठी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांनाही विशेष धन्यवाद आहे. आणि विशेषत्वाने त्यांचा परिचय करून देताना ही सगळी बालगोपाळ मंडळी जी आहेत ही सगळी मृदंग भूषण वारकरी शिक्षण संस्थेतली आहे. एकदा या लेकरांसाठी टाळी जोरात वाजवा.
कारण याच लेकरांमधून उद्या कोणीतरी महाराष्ट्रातला नामवंत कीर्तनकार आपल्याला मिळणार आहे, कथाकार मिळणार आहे, कोणी एखादा गायक, कोणी एखादा वादक मिळणार आहे, सांगता येणार नाही, एखादा कोणी साधू सुद्धा मिळेल आणि आपल्या जीवाचं कल्याण करण्याचं सामर्थ्य ठेवेल. तर म्हणून या सर्वांच्या चरणावरती ज्ञानोबा तुकोबाराय समजून नतमस्तक होतो. या कार्यक्रमासाठी आजची गाण्याची साथ ज्यांची या ठिकाणी आपल्याला लाभली ते आपल्या परिसराचं, नाशिक जिल्ह्याचं वैभव, नाशिक जिल्ह्याचं रत्न, आमच्या अत्यंत जीवस्य जीवलग मित्र आणि स्वर सम्राट हरिभक्तपरायण नवनाथजी महाराज चव्हाण या ठिकाणी लाभले, त्यांना विशेष धन्यवाद. दुसरे गायनाचार्य म्हणून आपल्याला लाभलेले माझे अत्यंत जीवस्य जीवलग मित्र, स्वजीवळ स्वभाव, स्वजीवळ गाणं, बोलणं स्वजीवळ, राहणं स्वजीवळ, अत्यंत साधा आणि सरळ व्यक्तिमत्व असलेलं, परंतु गाण्यामध्ये तयारीचं गाणं ज्यांचं आहे, ज्ञानोबरायांच्या वास्तव्याला आळंदीला राहून, आळंदी क्षेत्रामध्ये राहून मधुकरी करून, मधुकरी भिक्षाटन करून आणि आपलं जीवन ज्यांनी व्यतीत केलं आणि आज महाराष्ट्रभर गाण्याच्या क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचं नाव उज्ज्वल केलं. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये बहुतांशी कार्यक्रमांमध्ये आता ते आपल्याला पाहायला मिळायला लागले. असे स्वर अलंकार रमेशजी महाराज गिरे या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. जोरदार टाळी वाजवा, जोरात, त्यांनाही विशेष धन्यवाद आहे. दुसरे आमचे कृष्णा दादा मृदंग भूषण वारकरी शिक्षण संस्थेचे कार्यक्रमाचे व्यवस्थापक, ते सगळं पाहतात, व्यवस्थापन, त्यांना विशेष धन्यवाद आहे. इथे सर्वच मान्यवर आहेत. आदरणीय गावच ते पळसे ब्राह्मणगावचे गावकरी कीर्तन सुंदर असे वारकरी आहेत, विठ्ठल भाऊ, त्यांनाही विशेष धन्यवाद. सुंदर आपलाही आवाज आहे, तुम्हालाही विशेष धन्यवाद आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित ज्यांना आपण विनेकराच्या भूमिकेमध्ये पाहत आहोत, अत्यंत चांगल्या पद्धतीची भूमिका जगद्गुरु श्री तुकोबारायांनी असंच राहत असतील असं मला वाटतं. सुंदर अशी पगडी, सुंदर असा वेशा पोशाख, सुंदर अशा पद्धतीचे हातामध्ये चिपळी आणि विठ्ठलाचं भजन सुरू झालं की त्यांचे पाय शांत बसत नाही. मग तुम्ही बांधून ठेवले तरी तुम्ही पहा, बांधून ठेवा त्यांना, नाचल्या वाचून राहणार नाही, त्यांचे पाय थरथरतात. पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या भजनामध्ये पाय थरथरणारे आणि पूर्ण कीर्तनभर विठ्ठलाच्या भजनात नाचण्याचं जे काम करतात, आनंद देण्याचं काम करतात, असे आमचे जीवलग हरिभक्तपरायण समाधान दादा या ठिकाणी आहेत, त्यांना विशेष धन्यवाद आहे. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी वाजवा. त्याचबरोबर आदरणीय हरिभक्तपरायण माझ्याबरोबर उपस्थित आमचे योगेशजी महाराज घोगरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला सुंदर असा साऊंड देणारे महाराष्ट्रातील आणि आपल्या नाशिक जिल्ह्यातील एक नामवंत साऊंड ज्यांचा आहे आणि पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये परिचित आहे. मला असं वाटतं नाशिक जिल्ह्याचंच काय तर महाराष्ट्रातील एकूण एक कीर्तनकार, एकूण एक प्रसिद्ध कीर्तनकाराने ज्यांचं तोंड भरून कौतुक करावं असं गोड साऊंड ज्यांचं आहे, काळूबाळू साऊंड सिस्टीम खडक ओझरचे आमचे अत्यंत जीवस्य जीवलग विकी दादा, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. खूप सुंदर साऊंड आहे, सांगावं लागत नाही कुठं काय दे, बेस दे रेन, ट्रबल दे रेन, गेन वाढव रेन, हे कमी कर रे, अजिबात नाही, तसं सांगावं लागत नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीने मोकळ्या मनाने आवाज सोडणारे आमचे विकी दादा, त्यांना विशेष धन्यवाद आहे. याच्यामध्ये सुद्धा साऊंड इंजिनिअरिंग करावं लागते तेव्हा हे सगळ्यात ज्ञान प्राप्त होतं आणि म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीचं साऊंड ज्यांनी आपल्याला दिला त्यांना विशेष धन्यवाद. आणि आजचं हे कीर्तन सोनवणे परिवाराने वर्षानुवर्ष असंच आपल्याला पाहता यावं, अशीच आपली आठवण टिकून राहावी यासाठी ज्यांनी यूट्यूबची व्यवस्था ज्यांनी या ठिकाणी केली, माझा कीर्तनकार महाराष्ट्रातील एक यूट्यूब क्षेत्रामध्ये एक नावाजलेलं नाव आहे माझा कीर्तनकार. यूट्यूबवरती लाखोंनी फॉलोअर त्यांचे आहेत आणि सुंदर अशा पद्धतीची व्हॉइस क्वालिटी, आवाज क्वालिटी, व्हिडिओ क्वालिटी आणि त्या व्हिडिओ क्वालिटीमुळे जे प्रसिद्ध आहेत असा माझा कीर्तनकार यूट्यूब चॅनलचे आमचे उमेश दादा भुसारी ते या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. एकदा त्यांना विशेष धन्यवाद, जोरदार टाळी त्यांच्यासाठी वाजवा. त्यांच्याही चरणावरती नतमस्तक होतो. अनेक मान्यवर उपस्थित आहेत, माता मावल्या पुरुष मंडळी बहुसंख्येने उपस्थित आहेत. सोनवणे परिवारावरती प्रेम करणारे मान्यवर या ठिकाणी आहेत. आपल्या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. आणि जरी कुणाचं नामोल्लेख माझ्याकडून राहिला असेल तर माईबापाचं अंतःकरण करून मला माफ करा अशी आपल्या सर्वांच्या चरणावरती भावना व्यक्त करतो आणि कीर्तनाकडे वळतो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो, सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त विश्वंदे महाराष्ट्र भूषण कनकाई बोलोबा पुत्र पंचमवेद निर्माते जगद्गुरु जगद्वंदनीय श्रीमंत संत संत श्रेष्ठ श्री तुकोबारायांचा चार चरणाचा अत्यंत उत्तम गोड भगवान परमात्म्याच्या भजनानंदाने भगवंताला आम्ही हृदयात साठवलं आणि त्या हृदयात साठवल्याची फलश्रुती जगद्गुरु तुकोबाराय या आत्ता आपल्या आत्ताच्या अभंगामध्ये आपल्याला देतात. महत्वाची गोष्ट तुम्हा सगळ्यांच्या समोर एक मांडतो. या मृत्यूलोकात जन्माला आल्यानंतर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जन्म आणि मृत्यू हे दोन प्रसंग नेहमी येतात. महाराजांनी तर असं म्हटलं, जन्म आणि मृत्यू हा प्रत्येकाच्या जीवनात आहे आणि तो एकदाच नाही, वारंवार आहे. फक्त सर्वांगाचे कान करून ऐका, मी बरोबर सांगतो. वारंवार जन्म आणि मृत्यू आपल्याला घ्यावा लागतो. ज्ञानोबारायांनी दुसऱ्या अध्यायामध्ये असं म्हटलं की उपजे ते नासे, नासिले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. माऊली ज्ञानोबाराय म्हणाले, हातामध्ये असलेलं घड्याळ किंवा भिंतीवर असलेलं घड्याळ, हे घड्याळ कधीच कोणाची वाट न पाहता सारखं फिरत राहतं. अगदी तसंच मनुष्याला जन्माला यावं लागेल, मरावं लागेल. मेलं म्हणजे पुन्हा जन्माला यावं लागेल, जन्माला आलं म्हणजे पुन्हा मरावं लागेल. या सगळ्या अवस्थेकडे पाहून जगद्गुरु तुकोबाराय त्रस्त झाले आणि तुकोबाराय देवाला म्हणाले, किती वेळा जन्मायावे,
किती वेळा जन्मायावे,
किती वेळा जन्मायावे,
किती वेळा जन्मायावे,
नित्य व्हावे फजित म्हणोनिया जीव व्याला, म्हणोनिया जीव व्याला.
नित्य व्हावे फजित म्हणून जीव व्याला, म्हणून जीव व्याला.
किती वेळा जन्मायावे नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित.
किती वेळा जन्मायावे
नित्य व्हावे फजित,
नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित, व्हावे फजित, व्हावे फजित.
किती वेळा जन्माला यायचं? तुकोबरा देवाला विचारतात किती वेळा, किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित. प्रत्येक वेळी जन्माला येतो ना आमची फजिती होते. हा महाराज त्याच्या पुढे जाऊन तुकोबरांचं एक प्रमाण खूप गोड आहे. किती जन्म झाला फेरा गणित नाही जी दातारा, पडिलो आवर्ती भोवरा, बहु तोरा ओळवी तो. किती जन्म झाला फेरा, किती जन्म झाला फेरा. अनेक जन्माचा फेरा आहे, जन्म जन्माचा आम्हाला फेरा पडला. मग तुकोबाराय म्हणतात अरे इतक्या वेळा जन्माला यावं लागतं, मरावं लागतं, या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होण्याचं काही साधन सांगता येत असेल तर पहा. महाराज म्हणाले साधन याच जन्मात आहे. ऐका, जन्म आणि मृत्यूच्या मध्ये मिळालेलं आयुष्य आहे ना, ते आयुष्य नावाची आपल्याला मिळालेली संधी आहे आणि या संधीचं करायचंय आपल्याला सोनं. विठाल
विठाल
विठाल विठाल विठाल विठाल. माणसाच्या आयुष्यामध्ये आयुष्य नावाची संधी एकदाच मिळते, कारण हे जीवन खूप दुर्लभ आहे. दुर्लभो मानुषो देहो, हा शरीर फार दुर्लभ आहे. महाराज म्हणतात पावला हा देह कागटाळी न्याय, न घडोची उपाय घडो आले. हे शरीर वारंवार मिळत नाही. नरदेह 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 दुर्लभ जाना. तुम्ही वासुदेव वासुदेव तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे.
हे नर देह दुर्लभ जाणार रे, देह दुर्लभ जाणार.
नरदेह दुर्लभ जाणार रे, देह दुर्लभ जाणार.
शत वर्षाची गणना रे, वर्षाची गणना,
शतवर्षाची गणना रे, वर्षाची गणना.
त्यामध्ये दुःख यातना रे, त्यामध्ये दुःख यातना,
त्यामध्ये दुःख यातना रे, त्यामध्ये दुःख यातना रे.
तुम्ही आठवा, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही आठवा मधुसूदना,
तुम्ही
आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव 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 वासुदेव, हा म्हणा वासुदेव वासुदेव.
वासुदेव वासुदेव
खालचे बसलेले, खालचे बसलेले सगळ्यांनी म्हणा माझ्या बरोबर. नुकसान होणार नाही, नुकसान होणार नाही. वासुदेवाचं नाव घेतलेले नुकसान नाही, फायदाच. हा वासुदेव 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 वासुदेव, हे वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव
वासुदेव. दुर्लभ आहे दुर्लभ, किती नरदेह दुर्लभ जाना, तुम्ही शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना रे, त्यामध्ये दुःख यातना. मग काय करा तुम्ही आठवा मधुसूदना रे. पांडुरंगाला आठवा, भगवंताला आठवा, मायबापाला आठवा आणि त्याचं भजन करा. त्याने काय होईल, तुमच्या जीवनाचं सोनं झाल्या वाचून राहणार नाही. दुर्लभ मिळालं, 100 वर्षाचं आयुष्य मिळालं, 100, 50 वर्ष झोपेत गेले, हिशोब करत चला, 50 वर्ष झोपेत निघून गेले, 50 राहिले हातात, 50 वर्ष झोपेत निघून गेले, 50 हातात राहिले, 50 वर्षातले 10-20 वर्ष लहानपणात गेले, बालपणात गेले, 10-20 वर्ष बालपणात गेले, 10-20 वर्ष बालपणात गेल्यानंतर 10-5 वर्ष शिक्षणात गेले. किती कशात गेले, किती राहिले? गणित येतं का तुम्हाला? नाही. 10 वर्ष शिक्षणात गेले, 20 राहिले. आता 20 वर्षासाठी कशाला लग्न करायचं? विनाकारणच गडबड आपली. हा, 50 वर्षाचं आयुष्य आपल्याकडे जीव दिवसाचं आहे आणि तेवढ्याच दिवसाच्या आयुष्यामध्ये आपल्याला भगवंताला प्राप्त करायचंय. वेळ खूप कमी आहे, म्हणून महाराज म्हणतात आयुष्य रूपी मिळालेली आपल्याला संधी आहे आणि त्या संधीचं आपल्याला करायचं सोनं आहे. मग त्या संधीचं सोनं करायचंय म्हणजे नेमकं काय करायचंय? मला असं वाटतं आजच्या कलियुगामध्ये संधीचं सोनं करायचंय म्हणजे माणसाने कमीत कमी माणसासारखं वागणं, त्यालाच संधीचं सोनं म्हणता येईल बा. माणसं माणसासारखे वागायला तयार नाही. सचिन दादा, माणसं कुठे माणसासारखे वागायला तयार आहे? इथे दुसऱ्याच्या सुखामध्ये जर आम्हाला सुख वाटलं तर समजून जा आपण माणूस आहे. दुसऱ्याच्या दुःखामध्ये आपल्याला दुःख वाटलं तर समजून जा आपण माणूस आहे. आणि जर दुसऱ्याच्या सुखात आम्हाला दुःख आणि दुःखात आनंद वाटला तर समजून जा आपण राक्षसच आहोत. कारण हे राक्षसाचंच लक्षण आहे. अरे सख्या भावाचा जर आपल्याला उत्कर्ष पाहता येत नाही नजरेने, सख्या भावाचा जर उत्कर्ष होत असेल आणि आमच्या अंतकरणात जर जळफळाट होत असेल तर समजून जाऊ ही राक्षसी वृत्ती आहे. म्हणून तर पहा आपल्याला एका शाळेमध्ये एक कविता रोज ऐकायला मिळते पहा, हीच आमची प्रार्थना हेच आमचे मागणे, हीच आमची प्रार्थना हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. कमीत कमी माणसाने माणसाशी तरी माणसासारखं वागावं, या कलियुगाची आता गरज आहे. बेटाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.